लोकसभा निवडणुकीच्या आजच्या पहिल्या टप्प्यात नवमतदार आणि दिव्यांग मतदारांसह तृतीयपंथी मतदारांचा देखील उत्साह दिसून आलाय, त्याविषयी पाहूयात.
लोकसभा निवडणुकीसाठी यंदा अनेक ठिकाणी संपूर्णपणे महिलांद्वारे व्यवस्थापन असलेली मतदान केंद्र उभारण्यात येत आहेत. गडचिरोली पंचायत समितीमध्येही केवळ महिलांद्वारे संचालित केलेल्या पिंक मतदान केंद्रांवर आलेल्या मतदारांमध्ये, विशेषतः नवमतदारांमध्ये उत्साह दिसून आला.
स्पेशली पुण्यावरून मी इथे आले आहे अँड फर्स्ट टाईम असल्यामुळे ते पण मला एक एक्सपिरियन्स घ्यायचं होतं वोटिंगचं and as it's my right. तर मला वाटतं की जर मी इथल्या एवढ्या दुरून येऊ शकते तर कोणी पण एवढ्या दुरून कुठून पण असेल तरी पण त्यांनी आपलं वोटिंगचं राईट घेतलंच पाहिजे.
आणि माझ्यासारखाच सगळे जे अठरा वर्षाचे आता झालेले आहेत त्यांना मी नव मी विनंती करते की ते पण उत्साहाने आज आपला पहिला मतदान करायला यावं, लोकशाहीच्या निवडणुकांमध्ये सहभागी व्हावं.
दिव्यांग व्यक्ती आणि ज्येष्ठ नागरिक देखील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर सकाळपासूनच येत होते. मतदान केंद्रांवर त्यांच्यासाठी व्हीलचेअरसारख्या सुविधा उपलब्ध होत्या आणि स्वयंसेवक देखील हजर होते. गडचिरोली शहरात दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांना मतदार रथामध्ये बसून वाजत गाजत मिरवणूक काढून मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवण्यात आलं. उंचीनं जगात सर्वात लहान असलेल्या ज्योती अमगे यांनी नागपूरमध्ये मतदानाचा हक्क बजावला. नागपूर शहरात तृतीयपंथी मतदारांसाठी इंद्रधनुष्य संकल्पनेवर आधारित अभिनव मतदान केंद्र साकारण्यात आलं होतं. मतदानानंतर बोटावरील हक्काची शाई तृतीयपंथी मतदारांनी अभिमानानं दाखवली. मतदानाच्या पहिल्या टप्प्यात दाक्षिणात्य अभिनेते रजनीकांत, विजय सेतुपती यासारख्या कलाकारांनीही आपला मतदानाचा हक्क बजावत लोकशाहीच्या या उत्सवात सहभाग घेतला.